आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं बेसनवडी बघणार आहोत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही बेसनवडी आज मी इथं बनवलेली आहे. यामध्ये कुठेही खवा न वापरता, मिल्क पावडर न वापरता किंवा कुठलंही कंडेन्स मिल्क न वापरता ही बेसनवडी मी आज इथे तयार केलेली आहे. अगदी आचारी बनवतात तशी ही बेसनवडी मी इथं तयार केलेली आहे. पाकाचं प्रमाण बरेचदा बेसनवडी करताना आपलं चुकतं, त्यामुळं वडी खूप जास्त बिघडते. त्यामुळं आज मी पाक न बनवता ही बेसनवडी इथं तयार केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व इतरांना शेअर करा. ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदीच मनापासून स्वागत करते. चला तर या खुसखुशीत बेसनवडीच्या रेसिपीला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेलं आहे वाटीचं प्रमाण आणि याच वाटीच्या प्रमाणानं आपल्याला इथं बाकीचंही प्रमाण मोजून घ्यायचं आहे. तर मी इथं तूप घेतलेलं आहे. तर तिसरा हिस्सा मी इथं तूप घेतलेला आहे. तर वाटीनं बघा तुम्ही, वाटी अगदी अर्ध्याला जास्त आहे असं आपल्याला तूप घ्यायचं आणि तूप घेताना सुद्धा आपल्याला पातळ तूप घ्यायचं आहे. घट्ट जर तूप आपण घेतलं तर अंदाज बिघडतो, म्हणून तूप पातळच घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीनं अगदी बारीक असं आपल्याला बेसन पीठ वापरायचं आहे. तर तुम्ही बघितलेलं होतं की एक वाटीला थोडंसं कमी मी इथं तूप वापरलेलं होतं आणि त्यानंतर त्याच वाटीनं 2 वाटी इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बेसन पीठ अगदी बारीक असं चाळून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण तूप गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत जायचं. तर आता हे तूप व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करत जायचं आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, कारण गॅसवर आपण जेव्हा बेसन भाजत असतो तेव्हा गॅसची आच मोठी झाल्यास बेसन खूप लवकर करपतं. त्यामुळं ही सगळी प्रोसेस जी आहे ती आपल्याला मंद गॅसवरच करायची आहे. ही खूप मोठी यामध्ये सांगण्यासारखी किंवा लक्षात ठेवण्यासारखी टीप आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी 5च मिनिटात आपल्या जो बेसन आहे त्याला ओलावा सुटतं तुपामुळं, किंवा मग एखाद्या वेळेस आपलं बेसन पीठ जर जाड असेल तर एकदम आपलं तुपाचा अंदाज थोडा कमी जास्त होऊ शकतो. तर खूप कोरडं वाटलं तर एखादा 2 चमच तुम्ही तूप थोडंसं वाढवू शकता. तर आता हे बेसन जे आहे याला मस्त असं हलवत जायचं आणि व्यवस्थित असं भाजत जायचं. जोपर्यंत याचा छान सुगंध पसरत नाही तोपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवर अगदी तळापासून हलवत हे बेसन भाजत जायचं आहे. तर याच पद्धतीनं आता अगदी 10 मिनिटात असं हे या स्टेजवर बेसन येतं. तर तुम्ही बघू शकता मगाच्या स्टेजपासून हे बेसन पातळ झालेलं आहे आणि अगदी छान भाजल्या गेल्यानंतर आपल्याला यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरायचा आहे, तो म्हणजे आपल्या दुधावरची मलाई. तर आपलं बेसन पूर्णपणे भाजल्यानंतर ही बेसनची मलाई घालायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅस बंद करायचा, कारण आपलं बेसन पूर्णपणे भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलरही किती बदललेला आहे. तर गॅस बंद यासाठी करायचा कारण आपली मलाई थंडी असते आणि बेसन गरम असतं, त्यामुळं एकदम कढईच्या बाहेर येण्याची शक्यता असतं बेसन, तर त्यामुळे गॅस बंद करायचा आणि मलाई टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करत जायचं. तर आपली वडी टेस्टी होण्यासाठी मी इथं 1 वाटी दुधाची मलाई वापरलेली आहे. तर मलईमुळे आपली वडी एकदम टेस्टी आणि खमंग होते. तर हे व्यवस्थित प्रोसेस करत जायची. आता जरी मी तुम्हाला झपाट्याने हा व्हिडिओ दाखवत असेल तरी हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करत जायचं. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 2च मिनिटात आपलं बॅटर जे आहे, जे मगाशी पातळ दिसत होतं ते घट्ट व्हायला लागतं. तर अगदी छान प्लेन असं मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर थंड होण्यासाठी आपण हे आता गॅसवरून उतरून ठेवूया. लक्षात आहे, गॅस बंद आहे आपला, जेव्हापासून आपण मलाई घातलेली आहे तेव्हापासून. तर आता हे पूर्ण खाली ठेवून द्यायचं आणि आपल्या हाताला सोसवेल असं याला हात लावून बघायचं आणि थंड झाल्यानंतर, मग थंड नाही कोमट झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला ती म्हणजे पिठी साखर. तर आपण इथं पाक न बनवता ही वडी बनवणार आहोत. तर पिठी साखर घालताना आपल्याला 1 वाटी पिठी साखर इथं घालायची आहे. तर हा अंदाज जो आहे तो अगदी परफेक्ट असा आहे. तर एवढ्या बॅटरसाठी आपल्याला 1 वाटी पिठी साखर अगदी पुरेशी होते. जर तुम्ही यापेक्षा गोड जास्त खात असाल तर किंचित पिठी साखर जास्त घातली तरीही हरकत नाही. तर आता हे व्यवस्थित मिक्स करत जायचं. किंवा कसं होतं, एखाद्या वेळेस बॅटर जर खूप थंड झालं तर मात्र पिठी साखर व्यवस्थित मिक्स होत नाही. अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला आपलं बॅटर पुन्हा गॅसवर अगदी 2 मिनटं मंद गॅसवर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ही वडी सेट करायला टाकायची. तर तुम्ही बघू शकता पिठी साखर घातल्यानंतर आपल्या बेसनला थोडा ओलावा सुटतो आणि हे या पद्धतीचं तयार होतं. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी आज आपण इथं बेसन बर्फी बनवणार आहोत. अजिबात कोणीही नवीन बनवत असेल तरी अजिबात न बिघडणारी आज आपण इथं बेसन बर्फी बघितलेली आहे. तर त्यानंतर ज्या पण ताटात आपल्याला वडी सेट करायची आहे त्या ताटात आपण ही बेसन बर्फी आता सेट करून घेण्यासाठी ताटाला तूप लावूया आणि तूप लावल्यानंतर ही बेसन जे आहे, जे बॅटर बेसनचं, ते यामध्ये घालून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 साहित्यात म्हणजे घरच्याच साहित्यात ही बेसन बर्फी आपली इथं तयार झालेली आहे आणि अगदी खुसखुशीत आणि गॅरंटेड अशी परफेक्ट रेसिपी इथं तयार होते. तर पूर्ण जे बॅटर आहे बेसनचं ते यामध्ये आपण टाकून घेऊया व व्यवस्थित सेट करून घेऊया. तर अगदी हातानं किंवा मग एखाद्या वाटीनं चम्मचनं अगदी प्लेन करून घ्यायचं. अगदी अर्ध्या तासात आपली बेसनवडी इथं सेट होते. आणि तुम्हाला जर खूपच घाई झालेली असेल तर ही बेसनवडी आपण फ्रीजमध्ये सुद्धा 15 मिनिटात सेट करू शकतो आणि वरही ही अर्धा तासात परफेक्ट अशी सेट होते. तर सजावटीसाठी तुम्ही यावर काजू किंवा बदाम, पिस्ते काहीही सजावट करू शकता. तर आता ही पूर्णपणे आपल्याला इथं थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर आपण हिचे व्यवस्थित आकारात स्क्वेअरचे असे काप करूया. तर त्या अगोदर मी आता इथं सिल्वर पेपर लावून घेणार आहे बेसनवडीला, यामुळे आपली बेसनवडी अजूनच आकर्षक दिसणार आहे. तर त्यानंतर आता बेसनवडी म्हटलं की हिचे स्क्वेअर असे आपण काप करून घेऊया. तर स्क्वेअर आकारात बेसनवडी अतिशय छान अशी दिसते. तर मी बेसनवडी कापून घेते. तर आता ही बेसनवडी करण्यामागे आणि करण्याची जी पद्धत असते ती लहान सहान ज्या गोष्टी असतात ते मी या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यानंतर आपण ही रक्षाबंधन स्पेशल अशी वडी तयार केलेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारी, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आपली बेसन वडी इथं तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे स्क्वेअर या बेसन वडीचे निघत आहेत. तर अगदी परफेक्ट, खालूनही बघा अगदी परफेक्ट सगळे साईडनं आपली बेसनवडी इथं तयार झालेली आहे. अगदी यामध्ये आपण पाकाचा अजिबात वापर न केल्यामुळे ही बेसन बर्फी अगदी चवीला तसेच दिसायलाही आकर्षक दिसते व ही बेसन बर्फी तोंडात टाकताच विरघळणारी अशी तयार होते. तर आपण अगदी 10 मिनिटात ही बेसन बर्फी तयार करू शकतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ इतरांना शेअर करा व तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.